नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज मी भन्नाट पंप घेऊन आलोय. हे बघा तुमच्या समोर रॅलीज ॲग्रिकल्चर मशीन आहे. हा 4 स्ट्रोक इंजिन, लाईट वेट आणि पॉवरफुल मशीन आहे. प्रेशर 400 ते 500 PSI pressure याचं आणि 8 लिटर पर मिनिटला हा फ्लो करतो. म्हणजे एवढा खतरनाक पंप आहे हा. 15 लिटरची कॅपॅसिटी. आता सध्या सोयाबीनवर औषधी मारायचं, तणनाशक फवारणीची वेळ, तुमची बाग असू द्या, टोमॅटो असू द्या, वेलवर्गीय वाल असू द्या. मला आयडिया आली आमच्या वाल पिकामुळे, करता जी मी फवारणी केली होती वाल पिकाची, तर वाल पिकामध्ये वरती मारायला मला आमच्या त्या टर्बो 2020नं खूप अवघड गेलं, त्यामुळे हा पंप आणलाय आणि खूप कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. आता याचा बॉक्स ठेवतो मी बाजूला, याच्यामध्ये काय काय आलं ते तुम्हाला दाखवतो आणि लगेच आपण फास्ट फास्ट याच्यामध्ये टेस्टिंग करूया. हे कनेक्शन आलेत. हे सोयाबीनचं तास असं घेण्यासाठी 3 वाला नोझलवाला, याचाही डेमो आपण घेऊ. 1 2 3 जवळपास म्हणजे असं तास मारायला. त्याच्यानंतर ही त्याची मेन गन. आता ऑलरेडी हे वेगवेगळे येतं, ही मूठ वेगळी येते, मूठ तुम्हाला बसून घ्यावं लागते. हा प्रेशर रिलीजचा, त्याच्यानंतर हा पाईप हँडल हे इथं फिट करून घ्यायचं. फास्ट फास्टमध्ये आपण करून घेऊ. तुम्हाला याचा डेमो द्यावा लागणार आहे आणि याची ओळखही करावं लागणार आहे. तर हे असं याचं कनेक्शन करून घ्यायचं. ही मूठ इथे लावायची, ही मूठ मागे लावायची, 10 नंबरच्या पाण्यानं कसून घ्यायचं आणि प्रत्येकामध्ये पाहायचं वायसर आहेत का नाही. अशा प्रकारे रॅलीचा बेस्ट टॉप चालणारा पंप आहे हा, पूर्ण कसून घ्यायचा. तर हे याच्यासोबत सामान एवढं येतं, हे आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला एक्स्ट्रा वायसर, त्याच्यानंतर हा वाल येतो, इथे दोन्हीच्या मध्ये आपण वाल लावू शकतो. तुम्हाला जर हातात जर चालू बंद करायचं असेल तर हा वाल तुम्ही इथे कनेक्ट करू शकता. अशा प्रकारे छोटासा वाल येतोय. चला हे साहित्य आपण बाजूला ठेवूया. आता हे आपली पंपाची मेन बॉडी, तर याची आता ओळख करून देतो मी तुम्हाला. हा 4 स्ट्रोक इंजिन आहे, याच्यामध्ये वरून पेट्रोल असतं. हे पेट्रोल टाकायचं, जवळपास 1 लिटर कॅपॅसिटी पेट्रोलची 900 ml ची. इथे 80 ml oil टाकायचं या पंपामध्ये, कारण याच्या पेट्रोलमध्ये ऑइल टाकायची गरज नाही. त्याच्यानंतर ही चालू करायची रस्सी आहे. त्याच्यानंतर पेट्रोल टाकल्यानंतर इथून पुश करायचं असतं. पुश केल्यानंतर हा चॉक वरती करायचा एकदा आणि मग चॉक खाली का करायचा चालू करताना. त्याच्यानंतर या साईडला इथे बंदचं बटन, इथे तुमचं ॲक्सिलेटर, इथे प्रेशर कमी जास्त करायचं. जे प्रेशर असतं ना पंपाचं, पुढे पाणी किती द्यायचं ते कमी जास्त करायचं. हे बॅक साईडला तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी पट्टे आहेत. इकडून पाणी एक्स्ट्राचं पाणी ड्रेन आउट करायसाठी सिस्टम दिली. आणि हा तुमचा HTP, हा इथे फिटिंग केला, हा HTP. अशा प्रकारे ही साईड आहे. त्याच्यानंतर आतून हे झाकण, त्याच्यानंतर ही चाळणी बघा किती सिस्टमॅटिक दिली. आणि याच्या आतूनही एक बारीक चाळणी आहे.
ती तुम्हाला लगेच दाखवतो मी. हा ठीक आहे, मी फिट केली ती. आता साईडला फोटो दाखवून दिला लागला तर बारीक छोटीशी चाळणी आहे, प्रत्येकाला माहिती आहे. हे अशा प्रकारे हा पंप आहे. आता राहिलं इथं हा चालू कसा करायचा, तर अनबॉक्सिंग तर तुम्ही बघितलं, मी ऑलरेडी काढून ठेवलं होतं. हे कनेक्शन आपण रेडी केलं होतं. इथं वायसर आहे, या साईडला याला इथं फिट करून घ्यायचं. हे बघा इथे. ओके, आता हे पूर्ण कनेक्शन पूर्ण पॅक करायचं, कारण हा HTP एकदम हाय प्रेशर HTP असतो. त्याच्यानंतर इथं ही डब्बी, इथं ग्रीस भरावं लागतंय, तर ग्रीस पाहून घ्यायचं आणि अशा प्रकारे दोन्ही साईडला, इकडून आणि इकडच्या साईडला ग्रीस आहे. ओके, तर आपण याला चालू करूयात. तनुजा एकदा पाणी आणून देते की मला. तर हे लक्षात ठेवा, चालू करताना कधी याला असा हात ठेवून चालू करायचं. एक वेळ हे पंपिंग केल्यानंतर एकदा चॉक वर घ्यायचा, एक रस दोरी मारायची आणि चॉक खाली करायचा आणि ॲक्सिलेटर मीडियम द्यायचा. तर तनून पाणी आणून दिलंय, याच्यात मी पाणी टाकून घेतो. आपण याच्यात पाणी टाकून घेतलंय. 15 लिटर कॅपॅसिटी, त्यामुळे उचलायलाही सोपा जाणार आहे. झाकण लावू. अशा प्रकारे आपला पंप रेडी झाला. याच्यात पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे मी. त्यात 20 आणि 20-40 नंबरचं 4 स्ट्रोक इंजिनला जे पेट्रोल आपलं मोटरसायकलमध्ये आपण पेट्रोल टाकतो, सॉरी ऑइल टाकतो, ते ऑइल याच्यात टाकायचं. 80 ml oil बसतं. ऑइल टाकल्यानंतर याला पॅक करून घ्यायचं. आता आपला पंप सज्ज झालाय, तर याला आपण चालू करूया. तनू इकडे ये बेटा, तू अशी गणपक्की धरून ठेव इथे, चल लवकर, असं धरून ठेव इकडे, असं वरती करा. मी चॉक देतोय, चॉक दिलाय, ॲक्सिलेटर मीडियमवर ठेवलंय. हा चालू झालाय. चॉक खाली केल्यानंतर याला हळूहळू रिलीज करायचं, पकड पकड. अशा प्रकारे याला ॲक्सिलेटर द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हा फवारा आहे. हा याचा फवारा फवारा दिसतोय तुम्हाला. इकडे जर म्हटलं लांब तर आवाज येत नसेल. हे बघा, असं फवारा आपण कमी जास्त करू शकतो. हे दिसतोय, अतिसूक्ष्म फवारा आहे. तुम्हाला गाडी जरी धुवायची असली तरी असं करून आपण गाडी धुवू शकतो, एवढ्या याच्यामध्ये प्रेशर आहे. तर पंप बंद करण्यासाठी हे पुश बटन आहे. तर अशा प्रकारे हा आपला पंप काम करतोय आणि एका लिटरमध्ये जवळपास 1 तास चालतोय हा, 1 तासापेक्षा बी जास्त चालतोय. आणि आमच्याकडे हा नवीनच आलाय, त्यामुळे याची सध्या कॅपॅसिटी माहीत नाही एका लिटरमध्ये किती चालतंय, पण बेस्ट आहे. 4 स्ट्रोक इंजिन असल्यामुळं याला कधीच प्रॉब्लेम येणार नाही आणि आला तरी तसं सॉल्व्ह केला जातो, कारण मोटरसायकलच्या इंजिन सारखं छोटं स्कूटीसारखं इंजिन असतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पंपाची जर ऑर्डर तुम्हाला पंप हवा असेल तर आमच्या श्री गजानन कृषी सेवा केंद्र, बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे भेटून जाईल. खाली मोबाईल नंबर देतो, 9881899447. त्याच्यानंतर वडिलांचा नंबर आहे 9527845084 आणि आमच्या दुकानदार बंधूंचा नंबर आहे 7972642154. या तिन्हीपैकी कोणत्याही तुम्ही एका नंबरला फोन करून हा पंप बुक करू शकता. आता soyabeanचं पीक फवारणीला येणार आहे आणि खूप सहजरित्या आपण फवारू शकतोय आणि अत्यंत सोपं आहे. एक शेवटचा आपण ट्रायल याची घेऊ की 3 नोझल याला जोडून तुम्हाला दाखवतो. हे 3 नोझल याला जोडून तुम्हाला दाखवतो बरं, ते राहिलं. असे नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करणे हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तनू पकड एकदा, चल. आज तनू म्हणत होती मला व्हिडिओमध्ये घ्या, तर तिची मदत झाली. असं पकडा. तर आपण परत चालू करू. आता याला चॉक द्यायची गरज नाही, हा रेडी आहे. हा वन रस्सीमध्ये चालू होईल. हे बघा, इथे कनेक्शन पॅक करावं लागतंय. हे अशा प्रकारे हे काम करतंय. थोडी पॅकिंग माझ्याकडून झाली नाही. इथे थोडं पाण्याने याला अगोदर हे जॉईंट टाईट करायचा राहिला आणि मी गडबड केली. ते हां, याचं वायसरच्या अगोदरच मी थोडंसं गडबड केली. याच्यावर पूर्ण पॅकिंग नट बोल्ट नाही याला पॅक करावं लागते. तर अशा प्रकारे तुम्ही खूप मोठा तास यानं घेऊ शकता. तर हा आपला रॅलीचा पंप आहे, 4 स्ट्रोक इझी मॅक्स 15 लिटर हे मॉडेल आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पंप हवा असल्यास कॉन्टॅक्ट करा दिलेल्या नंबरवर.
आम्ही पॅडकॉर्पचा सुझोमॅक्स 4 स्ट्रोकचा बी पंप आणला आहे, त्याची फवारणी अशी आहे, तर त्याचा बी व्हिडिओ लवकरच येईल म्हणजे, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद मंडळी, राम राम.